स्वदेशी न्यूज ट्वेंटी फोर, सामान्य जनतेचा आवाज.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जिंतूर सेलूचे माजी आमदार विजय भांबळे यांचा अजितदादा गटात पक्षप्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत आज मुंबई येथे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिंतूर सेलूचे माजी आमदार विजय भांबळे यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या महिला जिल्हाध्यक्ष मनीषाताई केंद्रे, युवती जिल्हाध्यक्ष प्रेक्षाताई भांबळे बोराडे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिंतूर आणि सेलू तालुक्यातील माजी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, तालुकाध्यक्ष, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती, संचालक, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य, विविध सेलचे तालुकाध्यक्ष, शहराध्यक्ष तसेच अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा पार पडला. यावेळी अजितदादांनी या सर्वांचे पक्षात स्वागत करत पक्षातील पुढील राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. अपयशाने खचायचं नाही आणि विजयाने हुरळून जायचं नाही. आपण लोकांशी बांधिलकी ठेवून लोकांचे प्रश्न सोडवायचे असतात. हे पावसाळी अधिवेशन संपल्यानंतर मी राज्यव्यापी दौऱ्याला सुरुवात करणार आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे आता आपल्याला एकजूट दाखवून यश मिळवायचे आहे, असे आवाहन अजितदादांनी केले आहे. यावेळी राज्यमंत्री इंद्रनील नाईक, माजी मंत्री ज्येष्ठ नेते नवाब मलिक, आमदार राजू नवघरे, आमदार श्री राजेश विटेकर यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.